नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक सात मध्ये आलेलो आहोत आणि प्रभाग क्रमांक सातच्या उमेद उमेदवार सुप्रिया साकोरे आपल्या समवेत आहे आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत की नेमकी तुम्ही या प्रभागामध्ये कशा पद्धतीने जनतेचा तुम्हाला प्रतिसाद मिळतो. आपण प्रभाग क्रमांक सात मध्ये आहोत आणि या ठिकाणी ज्या महिला उमेदवार आहेत, ज्यांना एकनाथभाई शिंदेची शिवसेना यांच्याकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यांच्याकडूनच समजून घेणार आहोत की या ठिकाणच्या जनतेचा कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला.
अ, निश्चितपणाने सांगायला आनंद होतो की प्रभाग क्रमांक सात ब मधनं एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि त्यांनी ठेवलेला या ठिकाणचा विश्वास नक्कीच सार्थ ठरणार आहे. कारण ज्या पद्धतीने आमचे मतदार मला देवासारखी साथ देत आहेत त्या मतदारांचे सगळ्यात पहिल्यांदा मी खूप खूप आभारी आहे. खूप नम्रतेने आमचा या ठिकाणी आम्हाला चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळत आहे.
ते नेमके या समस्या पाहिल्या तर प्रत्येक प्रभागामध्ये आहेत. तुमच्या प्रभागामध्ये नेमकी अशी काय समस्या आहे की तिला तुम्ही प्राधान्याने सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
सगळ्यात पहिला माझा अजेंडा असेल की ज्या ज्या ठिकाणी मी आता उभी आहे या ठिकाणी बरेच चैन चोरीचे किंवा सोने नाणे चोरीचे प्रकार या ठिकाणी घडत असतात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी निवडून आल्या आल्या नगरपालिकेकडनं या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची मागणी करणार आहे आणि जर इकडनं नगरपालिकेकडनं जर सी सी टी व्ही कॅमेरे उपलब्ध झाले नाहीत तर एम I D सीमधील कंपन्यांच्या माध्यमातून सी एस आर फंडाच्या माध्यमातून मी या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवून घेणार आहे.
तुम्हाला काही सामाजिक किंवा राजकीय काही वारसा आहे का? तुम्ही एक उमेदवार आहे म्हणून कोणाचं पाठबळ आहे का?
निश्चित मी सांगू इच्छिते की मला मतदारसंघ माझ्या वॉर्डमध्ये फिरत असताना बरेचसे लोक म्हणतात की ताई तुम्ही एकट्याच फिरता, तुमच्या चारच महिला या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. ते आम्ही सर्व सर्वसामान्य घरातले असल्यामुळे एक सर्वसामान्य स्त्री म्हणून मला कधी कुठल्याही सासऱ्यांचं किंवा वडिलांचं तर माझं छत्र हरवलेलं आहे, परंतु कोणाचंही पाठबळ नसताना या ठिकाणी मी फक्त माझ्या जनतेच्या प्रेमापोटी आणि येथून पाठीमागे केलेल्या सामाजिक कामाच्या प्रेमापोटी मी या ठिकाणी मैदानात उतरलेले आहे.
आज जो सात नंबरचा प्रभाग आहे, या प्रभागाला जर पाहिलं तर तसं कॉलेज, कोर्ट असेल, क्लासेस असतील, अशी खूप रहदारी आहे.
हम्म. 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 हो.
तर महिलांच्या दृष्टीने हा झोन थोडासा अनसिक्युअर आहे, म्हणजे सुरक्षित नाही.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यावर खास करून महिला म्हणून काय उपाययोजना करण्याचा भविष्यकाळात अजेंडा असेल?
निश्चितप्रमाणे आपण माझं कामकाज पाहिलंच असेल, कॉलेजच्या ठिकाणी मुलींची छेडछाड व्हायची तर अनेकदा शिरूरच्या पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांना मी स्वतः भेटून त्या ठिकाणची गस्त वाढवण्याची विनंती केली आहे. आता तर हा माझ्या प्रभागाचा विषय आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी कुठल्याही महिलेला असुरक्षित भावना वाटणार नाही याची जबाबदारी जरी पोलीस घेत असतील तरी एक ॲडव्होकेट म्हणून मी स्वतः या प्रभागातल्या महिलांची सगळी जबाबदारी माझ्या बहिणी म्हणून माझी असणार आहे या पुढील काळात.
आता या प्रभागामध्ये जर तसं पाहिलं तर अनेक उमेदवार तुमच्या समोर आहेत.
आणि एक तुम्ही सुशिक्षित आहात, तर महिलांच्या आता प्रश्नावर तुम्ही बोलताय तर त्यांच्यासाठी एक कल्याणकारी काही योजना आहे, जसे की आता एकनाथभाई शिंदेनी लाडकी बहिणीची योजना आणली आणि अल्पावधीमध्ये महिलांना खूप त्याचा फायदा झाला, याविषयी काही सांगा.
अ, निश्चित एकनाथभाई शिंदेचं जर आपण अ, अ, जुनी पार्श्वभूमी पाहिली तर रिक्षा चालक ते उपमुख्यमंत्री, त्याच पद्धतीने माझी सुरुवात आहे. मी आज तुम्हाला टू व्हीलरवर फिरताना दिसते, ॲक्टिवा ॲक्टिवावर फिरत असताना मतदारसंघात मला कधीही कोणी अडून त्यांची समस्या सांगू शकतात. राहिला महिलांचा विषय, तर मी अगोदरच्या मुलाखतीत देखील सांगितलं की महिलांसाठी एक सेपरेट रुग्णालय शासनामार्फत एकनाथभाई शिंदेच्या माध्यमातून आणणार आहे. आणि दुसरी माझ्या मनातली योजना अशी आहे की ज्या माझ्या घरकाम करणाऱ्या स्त्रिया आहे त्यांना या ठिकाणी घरकामातून आणि ज्या बाहेर पडणाऱ्या स्त्रिया आहे यांना बाहेर पडण्यासाठी कुठल्याही ठिकाणी अ, बाहेर अ, देवदर्शनासाठी जाता येत नाही. तर इथून पुढील काळात मी बाकी उमेदवारांसारखं तुम्हाला आमिष देत नाही, पण मी एवढं नक्की सांगू शकते की अ, इथून पुढच्या पाच वर्षाच्या काळामध्ये दर वर्षातून एक ठिकाणी जिथे शक्य होईल त्या ठिकाणी मी महिलांना माझ्या माध्यमातून देवदर्शन, तेही अ, दुसरीकडनं कुठून नाही तर स्वतःच्या अ, कष्टातून जे काही निर्माण होईल त्याच्या माध्यमातून मी घेऊन जाणार आहे. हा माझा दृढ अ, साईबाबांच्या चरणीचा मोठा संकल्प आहे. एक महिलांसाठीचं हॉस्पिटल, आणि हे मी ना की फक्त निवडणुकीपुरती बोलते, तर मी हे साईबाबांच्या चरणी केलेले हे दोन्ही संकल्प आहे, हे तडीस मी निश्चितपणाने नेणार आहे. भलेही पुढील पाच वर्षाच्या काळात किंवा उद्या येणाऱ्या दोन तारखेला मतदारांनी मला जो काही कौल देतील तो मला मान्य असेल, परंतु ह्या दोन संकल्पना मी शेवटपर्यंत पूर्ण करणार आहे.
प्रचार आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. येणाऱ्या दोन तारखेला मतदान होणार आहे, तीन तारखेला निकाल सुद्धा लागणार आहे. याच्यासाठी तुमच्या पक्षाकडून कोणी एक स्टार कॅम्पेनिंग म्हणून शिरूर शहरामध्ये बोलवण्याचा काय प्रयत्न आहे का?
अ, निश्चितच पद्धतीने आपण पाहिलं पूर्ण महाराष्ट्रभर अ, निवडणुका लागलेल्या आहेत आणि या निवडणुकांमुळे अ, आमचे एकनाथभाई शिंदे आमचे दैवत हे देखील खूप व्यस्त आहेत, परंतु आमचा त्यांना बोलवण्याचाच मानस आहे. यामुळेच आतापर्यंत कुठलेही स्टार प्रचारक आपण बोलवले नाही. तर निश्चितपणाने एकनाथभाई शिंदे शिरूरमध्ये कसे येतील यासाठी आम्ही अ, संपर्कात आहोत.
या होत्या सुप्रिया साकोरे, पेशाने वकील आहेत आणि व्हिजन अतिशय क्लिअर आहे. थोड्याच कालावधीमध्ये आपल्या कामाच्या धडाडीने नक्कीच जनतेचं मन जिंकण्यासाठी ते पुढाकार घेतील. यात जनतेला पाहावं लागेल का नेमकं कोणता उमेदवाराला नगरसेवक म्हणून पाहण्याची त्यांची इच्छा आहे. येणाऱ्या दोन तारखेला मतपेटीमध्येच जनता आपलं मत देऊन आपला नगरसेवक ठरवणार आहेत. शिवशाही न्यूजसाठी मी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.